नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे कौतुक विद्यालयात चिमुकल्यांचा बाजार. हेरले, तालुका हातकणंगले येथील कौतुक विद्यालय यांच्या वतीने चिमुकल्यांचा बाजार भरविण्यात आला होता. त्यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. फळभाज्या, पालेभाज्या, फळे, खाऊचे पदार्थ आदीसह खेळणी यांचे स्टॉल लावले होते. बाजारामध्ये व्यापारी, शेतकरी जसे आपली उत्पादने विक्री करतात त्याप्रमाणे चिमुकल्यांनी विक्री केली. हा बाजार पाहण्यासाठी व खरेदी करण्यासाठी पालकांनी गर्दी केली होती. यावेळी संस्थेचे संचालक सुनील भोसले, मुख्याध्यापक रेखा सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभांगी ढवळे, अक्षिता कोळेकर, ज्योती पाटील, करिश्मा खतीब, शीतल कोळी, प्रतीक्षा पाटील, नीता माळी, श्वेता पाटील, रुपाली घुगरे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.